Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
कत्तलची रात्र आणि सवारी विसर्जन पार्श्वभूमीवर शहरातील तब्बल चारशे एकोणसत्तर गुन्हेगार तडीपार. मोहरमच्या पार्श्वभूमीवर शहरात सोळा आणि सतरा जुलै रोजी कत्तलची रात्र आणि सवारी विसर्जन मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर सतरा जुलै रोजी आषाढी एकादशी साजरी होणार आहे. शहरात मागील काही महिन्यात तणाव निर्माण करणाऱ्या घडलेल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने दक्षतेचा भाग म्हणून प्रतिबंधात्मक कारवाया सुरू केल्या आहेत. नगर शहर आणि भिंगार परिसरातील तब्बल चारशे एकोणसत्तर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना दोन दिवस तडीपार करण्यात आले असल्याची माहिती उपअधीक्षक अमोल भारती यांनी आज रविवारी दिली. नगर शहरात मागील काही महिन्यांपासून कायदा आणि सुव्यवस्था धोक्यात येईल, तणाव निर्माण होईल अशा घटना घडलेल्या आहेत. त्यातून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न झाला होता. आता सोळा आणि सतरा जुलै रोजी मोहरम निमित्त शहरातून मिरवणूक काढण्यात येणार आहे. या काळात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून पोलीस प्रशासनाने गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांवर कारवाया सुरू केल्या आहेत. नगर शहर विभागातील कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतून शंभर, तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकशे ऐंशी आणि भिंगार पोलीस ठाण्याच्या हद्दीतून एकशे एकोणनव्वद अशा तब्बल चारशे एकोणसत्तर जणांना सोळा आणि सतरा जुलै अशा दोन दिवसांसाठी शहरातून तडीपार करण्यात आले आहे. भारतीय नागरी संरक्षण कायदा कलम एकशे बासष्ट दोन अंतर्गत ही कारवाई करण्यात आल्याचे उपाधीक्षक अमोल भारती यांनी सांगितले. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.